LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
शेतकऱ्यांची वसुली करण्यापेक्षा धनदांडग्यांची वसुली करा, आमदार गोपीचंद पडळकर. आमदार पडळकर यांचे जिल्हा बँक प्रशासनाला आव्हान, अन्यथा झोडपून काढा, आमदार पडळकर यांचा इशारा. दुष्काळामुळे कर्जात बुडालेल्या शेतकऱ्यांना वसुलीसाठी दादागिरी करत त्रास देण्यापेक्षा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्यांच्या मनगटात धमक असल्यास कारखानदार व सूतगिरणी मालकांना दिलेल्या कोट्यवधी रुपये थकीत कर्जाची वसुली करा. दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या वसुलीसाठी शेतकरी तुम्हाला झोडपल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा विधान परिषद सदस्य गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील जिल्हा परिषद गटनिहाय संवाद दौऱ्यादरम्यान जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्यांना दिलाय. यावेळी माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, माजी सभापती आकाराम मासाळ, युवा नेते संजय तेली, प्रभाकर जाधव उपस्थित होते. आमदार पडळकर पुढे म्हणालेत की येत्या अधिवेशनामध्ये जत तालुक्याचा त्रिभाजनाचा विषय प्रामुख्याने मांडणार आहे. म्हैसाळ सिंचनाचे काम जलद गतीने होण्यासाठी पाठपुरावा करू व शेतकऱ्यांच्या गाव पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध आहे. प्रशासनाने तालुक्यातील जनावरांच्या उपलब्ध चाऱ्याबाबतचा चुकीचा अहवाल सादर केला आहे. जिल्हाधिकारी यांनी स्वतः जत तालुक्यात येऊन परिस्थितीची पाहणी करावी. तालुक्यातील अधिकारी जिल्हाधिकारी यांना चुकीची माहिती देत असल्याचा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलाय. तसेच जिल्हा बँकेच्या भ्रष्ट कारभाराबाबत येत्या आठ दिवसात जिल्हा बँकेच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचे व संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमण्याची मागणी करणार असल्याचे गोपीचंद पडळकर म्हणाले. यावेळी शेतकऱ्यांनी दूध दराबाबतच्या समस्या, नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणारे पन्नास हजाराचे प्रोत्साहन अनुदान, टँकर मागणी, चारा छावणी व चारा डेपोबाबत मागणी केली. तलावातून गाळयुक्त माती उपसा करण्याची परवानगी अशा अनेक समस्या मांडलेत. आमदार पडळकर यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांना प्राधान्य देऊन लवकरात लवकर त्याचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी पडळकर यांनी संख मध्यम प्रकल्पाची दोन किलोमीटर काट्याकुट्यात चालत जात पाहणी केली. विधानसभेचे बिगुल वाजण्या अगोदर आमदार गोपीचंद पडळकर यांनी पंचायत समिती व जिल्हा परिषद गटनिहाय आढावा बैठका घेत विधानसभेची पेरणी सुरू केली. आज आमदार पडळकर यांनी जत पूर्व भागातील दरी कोनूर, संख, तिकोंडी, करजगी, उमदी, उडगी, माडग्याळ येथे शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. यावेळेला जत पूर्व भागातील मोठ्या संख्येने सरपंच, नागरिक व कार्यकर्त्यांचा सहभाग होता.
ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, अशी आपण व्यवस्था करून घेऊ. नंबर एक. नंबर दोन, जो तुम्ही विषय मांडला जिल्हा बँकेचा, की आता इतका मोठा दुष्काळ आपल्याकडे आहे तरी सुद्धा जिल्हा बँकेच्या माध्यमातून सक्तीची वसुली सुरू आहे. मागच्या मुचंडीमध्ये पण मला तो विषय लोकांनी सांगितला, भोजनवाडीच्या बैठकीत पण लोकांनी हा विषय सांगितला आणि इथेही तोच विषय आहे. तर मी तुम्हाला सांगतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कुठलाही अधिकारी दारात आला तर त्याला पहिला झोडायचा, कारण सांगली जिल्ह्यातल्या काही लोकांनी शंभर शंभर दोन दोनशे तीन तीनशे कोटीची कर्ज काढली. बँक आता फार डुबवायला आणलेली आहे आणि आपल्याला कुठं पन्नास हजार एक लाखाचं दीड लाखाचं प्रकरण आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे म्हणून आपण ते भरलं नाही, नाहीतर शेतकरी कुठलाही बँकेचा एक रुपया बुडवत नाही. आतापर्यंत सगळा अनुभव आहे. आणि म्हणून जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत की तुम्ही आता दादागिरी कुठलीही करू नका. तुमच्याकडे जर मनगटात बळ आहे, तुमच्या मनगटात जर ताकद असेल तर पहिल्यांदा हे कारखानदारांचे पैसे वसूल करा, सुतगिरण्यावाल्यांचे पैसे वसूल करा, वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून त्यांना जी बोगस कर्ज दिलेली आहेत शेकडो कोटीची ती पहिली वसूल करा आणि मग माझ्या शेतकऱ्यांच्या दारात या. मी तुम्हाला सांगतो, पुढच्या आठ दिवसामध्ये मी तारीख तुम्हाला सांगतो, आपल्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हा बँकेवरती आपल्याला एक मोर्चा काढायचा आहे की या बँकेवरती तात्काळ सरकारनं प्रशासन नेमावं. तुम्ही येणार ना त्या मोर्चाला सगळे? आपण ताकदीनं जाऊ सगळे. आणि बँक मोडून काढायला लागली ती लोक. आणि आपण ही जर बँक वाचवायची असेल, आपल्या शेतकऱ्यांची बँक आहे, तर पुढच्या आठ दिवसामध्ये ह्या बँकेवरती आपल्याला भव्य मोर्चा काढायचा आहे आणि त्याची तारीख तुम्हाला मी कळवतो. तुम्ही जे आता विषय मला दिलेले आहे प्रत्येक गावातले मुरमी.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.